हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. सहावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक सहा. भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, यथा आकाश स्थितो नित्यम वायू सर्वत्र गो महान तथा सर्वाणि भूतानि मस्थानि इति उपधारय. भाषांतर, ज्याप्रमाणे सर्वत्र वाहणारा बलशाली वायू सदैव आकाशामध्ये स्थित असतो, त्याचप्रमाणे सर्व सृष्ट प्राणी माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाण. शब्दशः अर्थ बघूया. यथा आकाश स्थितो, ज्याप्रमाणे आकाश स्थितो म्हणजे आकाशात आकाशात स्थित असलेला. किती वेळ स्थित आहे? नित्यम, कायम स्थित आहे. वायू सर्वत्र गो महान, हा वायू आहे तो सर्वत्र फिरतो आहे, वाहतो आहे आणि तो महान आहे, बलशाली असा वायू आहे. तथा सर्वाणी भूतानी, पहिले म्हटलं आहे यथा, दुसऱ्या ओळीत म्हटलंय तथा, म्हणजे ज्याप्रमाणे, आणि आता तथा म्हणजे त्याप्रमाणे. सर्वाणी भूतानी मस्थानी इति उपधारय, त्याचप्रमाणे सर्व सृष्ट प्राणी माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाण. जसं आकाशामध्ये सर्वत्र फिरणारा हा जो वायू आहे तो आकाशातच राहतो आहे, पण तो त्या वायूमुळे आकाश प्रभावित होत नाहीत. त्याच प्रकारे सर्व सृष्ट प्राणी आहेत ते भगवंतांमध्ये स्थित आहेत, पण त्या सृष्ट प्राण्यांमुळे भगवंत कधीच प्रभावित होत नाहीत. आता आपण <clears throat> Srila Baldev Vidyabhushan यांनी गीताभूषण टीका लिहिली आहे या श्लोकावर, ती वाचायला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की चर आणि अचर जीवांची स्थिती आणि वृत्ती माझ्या संकल्पावर, इच्छेवर अवलंबून असते. तर श्रील बलदेव विद्याभूषण सुरुवातीलाच लिहितायत की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की चर आणि अचर जीवांची स्थिती आणि वृत्ती. तर चर म्हणजे चालू फिरू शकणारे आणि अचर म्हणजे एकाच जागी स्थिर असणारे जीव.
तर त्यांची स्थिती, स्थिती म्हणजे काय, पालन पोषण, त्यांचं अस्तित्व वगैरे ते. आणि वृत्ती ही सुद्धा माझ्या संकल्पावर, माझ्या इच्छेवर अवलंबून असते. तर वृत्ती म्हणजे काय, प्रवृत्ती. म्हणजेच तो जीव आहे तो जे काही कार्य करतो आहे ती सगळी भगवंतांच्या इच्छेनुसार होतं. तर हे जे वृत्ती आहे ते आपण नीटपणे समजून घेऊया. आता समजा एक जीव आहे, त्यांनी एक भौतिक शरीर धारण केलं आहे, काही काळ तो त्या शरीरात राहिला आहे आणि त्यांनी ते भौतिक शरीर सोडून दिलं आहे. आता त्या जीवाला पुढचं शरीर जे प्राप्त होतं ते शरीर कशा प्रकारे असेल, त्या जीवाला त्या शरीरात काय करावं लागेल, हे सगळं त्या जीवाने आधीच्या जन्मामध्ये केलेल्या इच्छा आणि कर्मानुसार ठरवलं जातं. म्हणजेच काय आहे, जीव एका जीवनात ज्या काही इच्छा करतो, कर्म करतो, त्यानुसार त्याला पुढचा देह प्राप्त होतो आणि त्या पुढच्या जन्मामध्ये तो देहामध्ये तिथी कार्य करतो. तर आपण जाणलं की असा हा जो जीव आहे तो नवीन शरीर धारण करतो, तर तो या भौतिक जगतात जगत असतो आणि हा जीव आहे त्याला सगळं काही भगवंतांद्वारे पुरवलं जातं आणि तो जीव आहे तो आपल्या पूर्व पूर्वजन्मातील इच्छा आणि कर्मानुसार प्रवृत्ती प्राप्त करतो. एक विशिष्ट प्रवृत्तीने तो जगत असतो. हे सगळं कसं घडतं? त्याच्याच पूर्वकर्म आणि इच्छांद्वारे. तर भगवंत प्रत्येक जीवाने धारण केलेल्या शरीरातील हृदयामध्ये परमात्मा रूपात राहतात. तर भगवंत तिथे हृदयात राहून सगळ्याचे साक्षी असतात. म्हणजे हा जो जीव आहे त्यांनी केलेल्या प्रत्येक विचाराचं, इच्छांचं, कृतींचे सगळ्याचे साक्षी हे परमात्मा असतात. आणि त्यानुसार हे परमात्मा जे आहेत ते त्या जीवाला त्या जीवाच्या पुढच्या जीवनातल्या शरीराच्या शरीर देतात आणि सगळ्या सुविधा पण उपलब्ध करून देतात. तर मग असा हा जो जीव आहे मग त्याला पुढचं शरीर कधी चर मिळतं, कधी अचर शरीर मिळतं. असं नवीन शरीर तो जीव धारण करतो. तर हे सगळं आहे ते भगवंतांच्या इच्छेवर अवलंबून असतं. तर वैदिक वैष्णवाचार्य आहेत ते एक उदाहरण देऊन हा मुद्दा समजवतात. एकाच घरात जन्मलेले दोन मुलं आपण जर बघितली तर वेगवेगळ्या वृत्तीची, प्रवृत्तीची ती दिसून येतात. प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो. तर हे सगळं कसं घडतं? हे भगवंतांच्या अध्यक्षतेखाली होत असतं.
तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते केवळ इच्छा करतात आणि त्या जीवांना त्या स्व- जीवांच्या स्वतःच्या पूर्वकर्म आणि इच्छांनुसार देह मिळतो. तर हे सगळं कार्य आहे ते भगवंतांच्या अचिंत्य शक्तीद्वारे पार पाडलं जातं. तर आपण विचार करू शकतो की हे परमात्म्याचं कार्य किती कठीण आहे. इतके सारे जीव, अगणित जीव, प्रत्येक जीव प्रत्येक क्षणी काही विचार करतो, काही कृती करतो. तर हे सगळं साक्षी परमात्मा आहेत, सगळं ते ध्यानात ठेवतात, सर्वज्ञ आहेत. प्रत्येकाचा भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ सगळं भगवंतांना माहिती आहे. तर हे सगळं इतकं कठीण कार्य कशा रीतीने होत असेल? हा, आपल्याला तर आपल्या घरच्या गोष्टी लक्षात राहत नाहीत. तर हे सगळं भगवंतांच्या अचिंत्य शक्तीद्वारे पार पाडलं जातं. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे म्हणतात की भगवान श्रीकृष्ण या तथ्याला एक उदाहरण देऊन समजवतात. कोणतं तथ्य? अचिंत्य शक्ती कशा रीतीने कार्य करते हे भगवंत या सहाव्या श्लोकात उदाहरण देऊन समजवतात. तर आपण जी नऊ पॉईंट सहा हा श्लोक आहे त्याची पहिली ओळ वाचली, यथा आकाश स्थितो नित्यम वायू सर्वत्र गो महान. यथा ज्याप्रमाणे सर्वत्र वाहणारा बलशाली वायू सदैव आकाशामध्ये स्थित असतो. तर हे जे वायू आणि आकाश हे दोन्ही काय आहेत? पंचमहाभूत आहे, भूत आहेत. आणि सात पॉईंट चार या श्लोकामध्ये आपण जाणलं आहे की भगवंतांच्याच या भौतिक शक्ती आहेत, ही पंचमहाभूत आहेत, ती भगवंतांनी निर्माण केलेली आहे. आकाश किती प्रचंड असतं आपण जाणतो, एवढं भलं मोठं आकाश. जेव्हा आपण एखाद्या डोंगरावर जातो तेव्हा भव्य असं पसरलेलं आकाश दिसतं. आणि आपण जाणतो की या आकाशात सर्वत्र हा वायू वाहत असतो. वायू सर्वत्र गो महान. वायूबद्दल लिहिलाय, हा कसा आहे? महान, अतिशय बलशाली हा वायू आहे. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात, काही उदाहरणं देत आहेत ते. तैत्तिरीय उपनिषदातील श्लोक देतात, काही संदर्भ देत आहेत. यद भीता वातः पवते, याचा अर्थ आहे भगवंतांच्या भयामुळेच वायू वाहतो. यद भीता वातः पवते, तर हा वात म्हणजे वायू आहे, तो यद भीता भगवंतांना भय, भगवंतांचं त्याला भय वाटतं आणि त्यामुळे तो वातः पवते वाहतो. भगवंतांच्या भयामुळेच वायू वाहतो, म्हणजेच भगवंतांच्या आज्ञेने वायू हा वाहत असतो.
वैष्णवाचार्य समजवतात की भगवंत किती महान आहेत आणि भगवंत किती अद्भुत कार्य करू शकतात हे आपण अशा उदाहरणांनी समजू शकतो.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.